जगप्रसिद्ध संजय घोडावत युनिव्हर्सिटीमध्ये वंदे मातरम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल घोडावत युनिव्हर्सिटीमध्ये वेगळे कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन घेण्यात आले. ओंकार मगदूम यांनी वंदे मातरमबद्दल जनजागृती केली. मगदूम यांनी वंदे मातरमची घोषणाबाजी केली असता संजय घोडावत युनिव्हर्सिटी दणाणून गेली होती. यावेळी मान्यवरांचा सत्कार संजय घोडावत युनिव्हर्सिटीकडून करण्यात आला. या कार्यक्रमासाठी हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, रुपाली सूर्यवंशी, भूमी अभिलेख जयदीप शितोळे, उपनिबंधक सहकारी संस्था सदाशिव जाधव, BDO Shabana Mokashi, Gajanan Meghmale, स्वातंत्र्य सैनिक, स्वातंत्र्य सैनिकांच्या पत्नी राजू निगवे, सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर विद्यार्थी, विद्यार्थ्यांनी, पालक उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.